सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येऊन आपल्यावरील अन्यायाचा निषेध करण्यात आला.
ऑटो रिक्षास लावण्यात आलेला अतिरिक्त फिटनेस विलंब प्रतिदिवस 50 रुपये दंड वगळण्यात यावा याबाबतचं निवेदन सोलापूर शहर आणि जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयास देण्यात आलेलं होतं. मात्र याची कोणतीही दखल घेतली नसल्यानं सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
हमारी मांगे केंद्र सरकार
आहे. हा जो काय अतिरिक्त शुल्क जो आकारण्यात, हा अतिरिक्त शुल्क रद्द करण्यात यावा याकरिता आम्ही आपल्या मार्फत केंद्र सरकारला नितीन गडकरी साहेबांपर्यंत हा आमचा मेसेज पोहोचवावा अशी विनंती करतो साहेब आपल्याला.
दरम्यान या संदर्भात RTO अधिकारी अमरसिंह गवारे यांच्याकडे निवेदन देण्यात आलं.
शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन घेत आहोत. त्या धरणे आंदोलनाचा मागचा उद्देश हा आहे, जो केंद्र सरकारने फिटनेस विलंब प्रति दिवस 50 रुपये अतिरिक्त शुल्क जो लागू केलेला आहे तो रद्द झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही सर्व रिक्षा चालक आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत आणि एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. जर आंदोलन करूनही यापुढं जर त्या सरकारने हा अतिरिक्त शुल्क रद्द जर नाही केला, ज्या गाड्या पासिंग नाही झालेल्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्या आम्ही आज RTO कार्यालयामध्ये आणून जमा करणार आहोत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या पुढेही एवढा करून मी नाही भागले तर सर्व रिक्षा चालक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत.